नमस्कार मित्रांनो, GS IT सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, फेब्रुवारी मार्च 2025मध्ये दहावीची परीक्षा घेण्यात आलेली होती आणि ज्या विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिलेली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ही बातमी आहे. मित्रांनो बघा, आपल्या या परीक्षेचा निकाल जो आहे, निकाल 13 मे 2025 वार मंगळवार रोजी दुपारी 1 वाजता जाहीर होणार आहे. ही जी परीक्षा आहे ती परीक्षा एकूण 9 विभागामध्ये घेतलेली होती. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण अशा एकूण 9 विभागामध्ये ही परीक्षा झालेली होती. आणि खूप सगळ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काय केलेले होतं, दहावीची परीक्षा जी आहे ती परीक्षा देण्यात आलेली होती. हा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट पाहण्यासाठी आपल्याला इथं मित्रांनो वेबसाईट देण्यात आलेले आहेत. या सर्व वेबसाईटवरती आपल्याला जो निकाल आहे तो निकाल 13 मे 2025 रोजी म्हणजे उद्याच्यालाच ऑनलाईन पद्धतीनं पाहता येणार आहे. जे विद्यार्थी आत्ता दहावी पास होणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या या चॅनलवरती दहावीनंतर पुढं काय करावं याबाबतचे विविध व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते तुम्ही पाहायचं आहे. म्हणजे तुम्हाला दहावीनंतर पुढं काय करायचं असतं, कारण दहावी हा आपला एक टर्निंग पॉईंट असतो. दहावीनंतर आपल्याला डिसिजन जे आहे ते करिअरचं डिसिजन घ्यायचं असतं की आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे. यासाठी दहावी हा टर्निंग पॉईंट मित्रांनो समजला जातो. आणि इथं आपला निर्णय जर चुकला तर आपलं जे काही डिसिजन आहे किंवा जे करिअर आहे ते करिअर फसत असतं. त्यासाठी तुम्ही ज्या वेळेला ॲडमिशन घेणार आहे त्यावेळेला ॲडमिशन विचारपूर्वक घ्यायचं आहे. तुम्हाला कोणत्या क्षेत्रात जायचं आहे त्याचा अगोदरच विचार करून ठेवायचा आहे. याबाबतचे खूप सगळे व्हिडिओ आहेत आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला करिअरबाबतचा एक चांगलं गायडन्स या ठिकाणी मिळून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.